आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. देवगड तालुक्यातील आंबा कलम मोहरावर थ्रिप्स कीटकाच्या हल्ल्यामुळे आंबा बागायतदार हैराण आहेत. महागडी औषधं वापरून देखील या रोगावर नियंत्रण ठेवण्यात अपयश येत आहे. प्रसंगी औषधं तयार करून स्थानिक पातळीवर विक्री होत असल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते सुशांत नाईक यांनी केलाय.
या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे आमचे गणेश गावकर असतील, फरीद काजी असतील आणि बुवा तारी असतील. आज आम्ही अशासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे की आता तुम्हाला माहिती आहे की देवगड तालुक्यामध्ये पूर्ण आंब्याचा सीझन आलेला आहे. डिसेंबरपासून जवळजवळ थ्रिप्सचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात इथे वाढत आहे आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान येत्या काळात मार्च मे मध्ये होणार आहे अशी सगळ्यांची कळकळ. कारण आम्ही जेव्हा गावात या ठिकाणी फिरतोय, जवळजवळ आम्ही काल सौंदाळा ठिकाणी, वाडा या ठिकाणी होतो, त्यावेळी थ्रिप्सचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की तिथले शेतकऱ्यांची व्यथा आम्ही ऐकून आजची ही प्रेस घेत आहोत. खरं म्हणजे हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे आणि उद्या आमचे नेते अंबादास दानवे या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही या थ्रिप्सबद्दल त्यांच्याकडे ज्या मागण्या मागणार आहोत त्या मागण्या अशा पद्धतीने असतील की आता जी कीटकनाशकं या ठिकाणी विक्रेते विकतायत ते थ्रिप्सच्या नावावरती, ती पूर्णपणे बोगस आहेत. ती त्याच्यावरती कुठचाही क्वालिटी कंट्रोलचा हे राहिलेलं नाही आहे. क्वालिटी कंट्रोल त्याच्यावरती अनुशासन त्याच्यावरती राहिलेलं नाही आहे. इथे कृषी विभाग, फळ संशोधन केंद्राने ह्यावरती औषध काढणं खूप गरजेचं होतं, पण अशा प्रकारचं कुठचंही औषध काढलं गेलेलं नाही आहे. तरी पण इथले जे विक्रेते आहेत, खत विक्रेते असतील, कीटकनाशक विक्रेते असतील, यामागे थ्रिप्स औषध म्हणून 4 ते 5 हजार रुपये लिटर या ठिकाणी विकतायत आणि पूर्णपणे आंबा बागायतदार शेतकऱ्यांची फसवणूक करतायत असा आमचा त्यांच्यावरती थेट आरोप आहे. ह्यामागे मोठा भ्रष्टाचार ह्यामागे आहे, कारण काय काय औषध विक्रेते ह्याच ठिकाणी औषध तयार करून त्या बॉक्समध्ये भरून, त्या बॉटलमध्ये भरून विकतायत आणि ही आंबा बागायतदारांची पूर्णपणे फसवणूक होते आहे. आंबा बागायतदार ह्याच्या मागे खूप प्रकारच्या अडचणी आहेत. त्या अडचणी अशा आहेत की प्रत्येक 4 दिवसांनी या थ्रिप्सवरती जे औषध फवारणी करावी लागते आहे आणि ही औषध फवारणी 4 दिवसांनी करावी लागते, तर त्याला लेबर मोठ्या प्रमाणात लागतोय, त्याला सुद्धा नुकसान होत आहे. म्हणजे कुठे ह्याच्यापुढे जो आंबा विक्रेत्यांवरती होणारा आंब्याला येणारा भाव आणि त्याच्यानंतर येणारा त्याचा खर्च ह्याचा ताळमेळ कुठेही बसणार नाही आहे. त्याच्यामुळे हा जो आंबा बागायतदार आहे तो पूर्णपणे नुकसानात जाणार आहे. आणि हा नुकसानात कोणामुळे जातोय, तो ह्या विक्रेता कीटकनाशक विक्रेत्यांमुळे जातोय. आणि हे बोगस जे कीटक विक्रेते आहेत, कीटकनाशक विक्रेते आहेत, त्यांच्यावरती कारवाई होणं आणि त्याच्यावर अशा फसवणूक करणाऱ्यावरती गुन्हे दाखल होणं हे सगळ्यात महत्त्वाचं बाब आम्ही अंबादास दानवे साहेबांच्या समोर मांडणार आहोत. तिथे सगळे अधिकारी असतील आणि ह्या अधिकाऱ्यांनी ह्यावरती ISI मानांकन नसेल कीटकनाशकांवरती, त्याची प्रत चांगली नसेल तर ते कीटकनाशकाचं दुकान विक्रेते हे बंद झाले पाहिजेत. अशा अनुषंगाने आम्ही या मध्ये उतरणार आहोत. युवा सेना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवेल. जर ह्या प्रशासनाने ह्यामागे काही राहिलं तर आम्ही मोठ्या प्रमाणात युवा सेनेमार्फत आवाज उठवू. नसेल तर यांनी हे जे थ्रिप्सवरती जे औषध येत आहे ते बंद करावं, म्हणजे जी फसवणूक होते ती बंद करावी, नाहीतर आम्ही युवा सेनेमार्फत मोठ्या प्रमाणात आवाज उठवू.
साहेब, एकीकडे तुम्ही असं बोलताय.
तेच त्याच्यासाठीच आम्ही उद्या अंबादास दानवे साहेब विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्य हे सिंधुदुर्गामध्ये येत आहेत, त्यांच्या कानावरती त्यांच्याकडे आपण हे एक निवेदन देतोय आणि ह्या निवेदनामार्फत जो कृषी विभाग आणि जो मानांकन त्याच्या संदर्भातलं निवेदन आम्ही एक देतोय आणि त्याचं प्रत तपासण्याची आम्ही विनंती त्यांना करणार आहोत. आणि ही प्रत तपासल्यानंतरच कीटकनाशक विक्रेत्यांना अधिकार दिले पाहिजेत विक्रीचे, असं आमचं म्हणणं आहे. आणि ते अधिकार दिल्यानंतर त्यांना ती औषधं विक्री करायलाचा अधिकार त्यांना प्राप्त होईल.
साहेब, असं
कसं आहे की तुम्ही बघितलं असाल की पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही निषेध झाला नाही, फक्त देवगड तालुक्यामध्ये दाखवण्यापुरता निषेध झाला, ते पण 7-8 जण होती त्यांनी निषेध केला. आणि प्रशासनाला काल मनाई आदेश पण ह्याच्यामध्ये होते आणि मनाई आदेशमुळे त्यांच्यावरती गुन्हे अजून दाखल झालेले नाही आहेत. आणि हे प्रशासनाला जाग आणण्याचं काम आमचे इथले सर्व लीडर करतील की कारण मनाई आदेश असताना सुद्धा जर असं कृत्य जर कोणी केलं असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणं हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाची जबाबदारी असेल आणि हे प्रशासनाची जबाबदारी असेल की यांच्यावरती गुन्हे दाखल हे झाले पाहिजेत. काल प्रशासन गुन्हे दाखल करणार नसेल तर आम्ही आता उद्या SPंची भेट घेऊ सगळ्यांशी आणि इथले आमचे कार्यकर्ते असतील ते पोलीस स्टेशनला भेट देतील.
साहेब, प्रशासन
त्यांना कायदा समान पाहिजे. ज्यावेळी मनाई आदेश असतो त्यावेळी आमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होतात ना, मग समोरच्यांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
साहेब, भाजप
आम्ही आव्हानाकडे पाहतच नाही, कारण काय आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये भास्कर जाधव फक्त कणकवलीत राणेंवर बोलले आणि ते त्यांना मिरची झोंबली आणि इथे सुद्धा भास्कर जाधव येत्या काळात येणार आणि त्याची तारीखही डिक्लेअर होईल, त्यावेळी बघूया कोण कोणाला अडवतं ते. आम्ही लवकरात लवकर भास्कर जाधव साहेबांना इथे आणण्याचा प्रयत्न करणार, कारण काय आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये भास्कर जाधव साहेब नेते म्हणून फिरतायत, त्यामुळे इथला कधी वेळ देतील त्यावेळी मात्र नक्की त्यांना इथे आणू. आणि त्यांनीच आता पुढे येत्या काळात इलेक्शन आहेतच ना, त्यावेळी त्यांनीच ते तारीख पुढे येऊन डिक्लेअर करावी. मग बघूया भास्कर जाधव येत आहेत की का कोण आणू देत आहेत आणि कोण अडवतायत ते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.